नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत kolhapurमध्ये आणि kolhapur महालक्ष्मी मंदिराचं मंदिर जे आहे, या महालक्ष्मी मंदिराच्या मागच्या साईडला आपण आल्यानंतर या ठिकाणी एक भोजनालय आहे, swaruplaxmibhojanalay. या भोजनालयामध्ये आता आपण आलेलो आहोत. शुद्ध शाकाहारी भोजन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. बघूया त्या ठिकाणी काय काय आहे ते. मित्रांनो, हे आहे भोजनालय. ही बैठक व्यवस्था जी आहे आपण बघतोय कशा पद्धतीने आहे आणि ह्या भोजनालयामध्ये शुद्ध शाकाहारी भोजन आपल्याला मिळणार आहे. भेटूयात आणि बघूयात काय काय यांच्याकडं अवेलेबल आहे ते.
माझं नाव कोमल बोलाकानी, मी मुंबईहून आली आहे आणि भरपूर ठिकाणी ऐकलं होतं यांचं जेवण. म्हणजे आज मी पुरणपोळीची थाळी मुद्दाम जेवली, मला आवडते and it was by far the best. म्हणजे भरपूर वर्षानंतर गरमागरम पुरणपोळी असं खाल्ली आहे मी. आणि असं वाटत नाही की हॉटेलचं जेवण आहे, असं वाटतं एखाद्या मित्र किंवा मैत्रिणीच्या घरी येऊन जेवतो, असं सात्विक आणि घरासारखं जेवण आहे.
मी सदानंद सुभाष भडबडे रत्नागिरीहून आलो आहे आणि मी माझ्या लहानपणापासून इथे येतो आहे. मेन म्हणजे इथे घरगुती जेवणाची अस्सल चव आहे ती इथे आहे. त्यामुळे इथे जेवण घरी जेवल्यासारखं समाधान आणि आनंद मिळतो.
माझं नाव महेश कदम. आम्ही ठाण्यावरून आलो आहे आणि जेवण एकदम घरच्यासारखं आहे. हॉटेलमध्ये खातो आहे असं वाटत नाही. Thank you.
मित्रांनो, या स्वरूपलक्ष्मी जे भोजनालय आहे आष्टेकर परिवार यांचं आहे आणि या ठिकाणी पाच प्रकारच्या थाळ्या मिळतात. थाळी आपल्याकडे आहे स्पेशल पुरणपोळी थाळी, त्याचप्रमाणे स्पेशल भाकरी थाळी, स्पेशल चपाती थाळी. ह्या प्रत्येक थाळ्या जे आहेत ते एकशे सत्तर रुपयाला आहेत. त्याचप्रमाणे चपाती थाळी जी आहे ही शंभर रुपयाला आहे आणि भाकरी थाळी जी आहे ही एकशे वीस रुपयाला आहे. स्पेशल थाळी आणि रेग्युलर थाळी अशा दोन पद्धतीच्या आहेत आणि लसूण कांदा विरहित किंवा जैन फूड जे आहे या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीने या स्वरूप लक्ष्मी भोजनालयाचं वैशिष्ट्य आहे. आता ह्या थाळ्या ज्या आहेत त्या सगळ्या आपण बघणारच आहोत.
बघूयात काय काय आहे त्या थाळ्यांमध्ये.
आम्ही लोक हैदराबादहून आलो आहे. अजून माझा ब्रदर इन लॉ आणि त्याची वाईफ, ते लोक सुरतमधनं आले. आम्ही प्लॅन केलं होतं कोल्हापूरचं, तर चांगलं इकडे ट्रिप चांगली झाली. इकडे भोजनालयामध्ये आलो तर भोजनालयामध्ये जेवण खूप चांगलं आहे. आम्ही दोन थाळी ऑर्डर केली होती. एक साधी आपली चपाती थाळी होती, एक पुरणपोळी थाळी होती. दोन्ही थाळी खूप छान होत्या, जेवण खूप छान होतं.
माझं नाव मिसेस सुनीता उपाध्ये. मी जबलपूरहून आली होती इथे कोल्हापूरला आणि या भोजनालयातलं भोजन खूपच चांगलं आहे, एकदम मस्त, मजेदार, डिलिशियस एकदम.
मित्रांनो, या स्वरूपलक्ष्मी भोजनालयाच्या अनुष्का आष्टेकर आपल्याबरोबर आहेत. ताई नमस्कार.
नमस्ते.
आम्हाला एक माहिती द्या की हे जे भोजनालय आहे हे एक्झॅक्टली याचा पत्ता आधी सांगा.
अ, महालक्ष्मी मंदिराच्या दक्षिण दरवाजाजवळ इंदुमती गर्ल्स हायस्कूलच्या शेजारी आपलं स्वरूपलक्ष्मी भोजनालय आहे. गेली सत्तावीस वर्ष हे भोजनालय इथे चालू आहे.
बर, आणि आपलं वैशिष्ट्य काय काय?
अ, महाराष्ट्रीयन थाळी हे आपलं वैशिष्ट्य.
बर,
याच्यामध्ये पुरणपोळी ही आमची स्पेशालिटी आहे. बाकी जेवण हे घरगुती पद्धतीचं, त्रास न होणारं, किंवा आपण त्याच्यात असं म्हणू की मैदा, आटा किंवा सोडा, डालडा वगैरे असे पदार्थ आपण याच्यामध्ये वापरतच नाही.
नाही
त्यामुळं अत्यंत सात्विक पद्धतीनं तुम्ही जेवण जेवू शकता.
घेऊ घेऊ शकतो. बर, आणि आपला टायमिंग काय?
हे सकाळी अकरा ते दुपारी साडेतीन आणि संध्याकाळी सात ते रात्री साडेदहा अशी जेवणाची वेळ आहे.
हां, वेळ आहे. बर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या प्रसाद मंदिरात जातो,
हां, आज जवळपास पाच सहा पिढ्या आपल्या इथून मंदिरामध्ये नैवेद्य रोजचा जातो.
रोज जातो.
हं.
बर, मित्रांनो, असं हे जे भोजनालय आहे हे आपल्याबरोबर आहे, ते सर्व इथली व्यवस्था बघतात. आपण यांच्याशी बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्याबरोबर अमरीश आष्टेकर जे आहेत. सर नमस्कार. आपल्याकडं कोणत्या कोणत्या थाळ्या आहेत?
आपल्याकडं पाच प्रकारच्या थाळ्या आहेत. एक स्पेशल पुरणपोळी थाळी आहे, स्पेशल भाकरी आहे, स्पेशल चपाती आहे, परत सा रेग्युलर ब भाकरीचा थाळी आहे, रेग्युलर चपाती थाळी आहे. या पाच प्रकारच्या. परत आपली सोलकढी स्पेशल आहे, उकडीचे मोदक स्पेशल आहेत.
ओके, आणि यांचे दर काय साधारणतः?
आपल्याकडे स्पेशल थाळीचे दर आहेत एकशे सत्तर रुपये.
ओके.
पार्सल पाहिजे असलं तर ती दोनशे रुपये.
ओके,
आणि रेग्युलर आहे ती चपातीची शंभर रुपये, भाकरीची एकशे वीस रुपये. ती पार्सलचे दर वेगळे आहेत त्याचे.
दर वेगळे. आणि सोलकढी आणि मोदक रोज असतात?
सोलकढी रोज असती. मोदक संकष्टी, चतुर्थी किंवा कोणी ऑर्डर जास्त ऑर्डर दिली तर करून देतो आपण.
दिली तरच मिळते. मित्रांनो, हे जे भोजनालय आहे यांचं वैशिष्ट्य आहे की घरगुती पद्धतीचं जेवण आहे. बैठक व्यवस्था तुम्ही पाहिली, तुम्हाला गर्दी दाखवलेली आहे, हाऊसफुल असतं. त्यामुळं जर तुम्ही कोल्हापूरला आलात या ठिकाणचा प्रसाद ने जो आहे हा एकदा नक्की ट्राय करा. सर धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी आता ही जी आहे ही रेग्युलर चपाती थाळी जी आहे ही आलेली आहे. या चपाती थाळीमध्ये आपण बघतोय ही जी चपाती थाळी ही शंभर रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये काय काय आहे ते आता बघणार आहोत.
एक भाजी असते, एक उसळ असते, आमटी, ताक, पांढरा भात असतो, चटणी, कोशिंबीर, लोणचं, दोन चपाती.
एक भाजी आहे, उसळ, आमटी, ताक, पांढरा भात, दोन चपाती, पापड, चटणी, कोशिंबीर आणि लोणचं अशा पद्धतीची ही भा चपाती थाळी आहे जी शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये.
मित्रांनो, ही आहे भाकरी थाळी, रेग्युलर भाकरी थाळी आहे.
रे रेग्युलर भाकरी थाळी,
ह्यात भाज्या ज्या आहेत त्या भाज्यासुद्धा सेम आहेत, फक्त चपातीच्या ऐवजी भाकरी आहे.
फक्त भाकरी.
आणि याची जी किंमत आहे एकशे वीस रुपयाला ही रेग्युलर भाकरी थाळी आहे.
एकशे वीस.
ही आहे स्पेशल पुरणपोळी थाळी. यामध्ये
दोन भाजी, वरण,
दोन भाज्या असतात, वरण, भात, कटाची आमटी आहे, दूध आहे, ताक, तूप आणि हा मसाले भात आहे.
कटाची आमटी, दूध वाटी, ताक ग्लास, तूप वाटी, मसाले भात, दोन पुरणपोळी, पापड. हां,
आणि यामध्ये दोन पुरणपोळ्या येतात आणि पापड, चटणी, कोशिंबीर अशा पद्धतीची ही स्पेशल पुरणपोळी थाळी आहे जी एकशे सत्तर रुपयाला आहे.
पापड, चटणी, कोशिंबीर,
मित्रांनो, ही आहे स्पेशल चपाती थाळी. यामध्ये सुद्धा
एक पनीर भाजी असती, एक रेग्युलर भाजी, वरण,
पनीर भाजी, रेग्युलर भाजी, वरण, भात, कटाची आमटी, साधी आमटी,
साधी आमटी असते, बा स्वीट असते, बासुंदी, श्रीखंड किंवा गुलाबजाम वगैरे असतात,
एक स्वीटमध्ये आपल्याला बासुंदी, श्रीखंड किंवा गुलाबजाम मिळणार आहे. त्याचप्रमाणे ताक आहे. या आहे चपाती, पापड, त्याचप्रमाणे चटणी, लोणचं, कोशिंबीर आणि त्याच्याबरोबर आहे हा मसाले भात.
मसाले भात,
अशा पद्धतीने ही आहे स्पेशल चपाती थाळी. आणि ही आलेली आहे स्पेशल भाकरी थाळी. ह्या भाकरी थाळीमध्ये आपल्याबरोबर आहेत भरलं वांग आहे, पालेभाजी, पिठलं, रेग्युलर आमटी, भरीत, ताक,
भरलं वांगं, पालेभाजी, पिठलं, आमटी, साधी आमटी, भरीत, परत ताक, चटणी, कोशिंबीर, लोणचं, दोन भाकरी,
भाकरी, पापड, चटणी, कोशिंबीर आणि लोणचं अशा पद्धतीने यांच्या ह्या स्पेशल भाकरी थाळी ही आहे एकशे सत्तर रुपयाला.
मसाले.
मित्रांनो, ह्या पाचही प्रकारच्या ज्या थाळ्या आहेत आपण आपल्या आवडीनुसार जे पाहिजे ती मागवू शकता. रेग्युलर थाळी आणि स्पेशल थाळी असे दोन प्रकारचे आहेत. त्यामध्ये चपाती आणि भाकरी आणि प्रत्येक थाळीमधले जे पदार्थ आहेत हे वेगळे आहेत, हे यांचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं जर तुम्ही कोल्हापूरमध्ये आलात तर या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या आणि हे घरगुती पद्धतीचं जेवण जे आहे याचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. मित्रांनो, आता यातलं संपूर्ण जेवण जे आहे यातले आपण पुरणपोळी थाळी घेणार आहोत, ती संपवतो आणि पुन्हा तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता या स्वरूपलक्ष्मी भोजनालयातली स्पेशल जी थाळी आहे पुरणपोळी थाळी, यातली पुरणपोळी जी आहे ही आपण टेस्ट करूयात. या थाळीमध्ये आपल्याला दोन पुरणपोळ्या ज्या आहेत ह्या येतात. त्याचप्रमाणे त्याच्यावर तूप वाटी आहे, मस्त असं तूप घेऊयात. आणि पुरणपोळी थाळी, यांची जी पुरणपोळी थाळी आहे ही रोज असते बरं का, त्यामुळे तुम्ही पुरणपोळीचा आस्वाद जर घ्यायचा असेल तर नक्की रोज घेऊ शकता. चला आता याची आपण टेस्ट बघूयात कशी आहे. हम्म. तूप टाकलेली पुरणपोळी एक नंबर स्वाद आहे. रोज दुपारी यांच्या भोजनालयातला प्रसाद जो आहे, नैवेद्य, हा मंदिरामध्ये जात असतो आणि गेल्या अनेक पिढ्यांपासनं ही परंपरा यांच्या भोजनालयाची आहे. त्यामुळे घरगुती पद्धतीचं जेवण याचा आस्वाद आपण या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. मित्रांनो, असेच वेगवेगळ्या ठिकाणचे पदार्थ, तिथले स्पेशालिटी किंवा तिथली चव आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळं आमचं khadadbandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.